शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षकांची राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीससाठी निवड करण्यात आली आहे. कोल्हापुरातील अग्रेसर आणि निर्भीड वृत्तवाहिनी म्हणून ओळख निर्माण केलेल्या स्पीड न्यूज ट्वेंटी फोर चॅनलच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार आज गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त जाहीर करण्यात आले आहेत. निवड झालेल्या शिक्षकांचे कौतुक होत असून लवकरच भव्य दिव्य अशा सोहळ्यात दिग्गज मान्यवरांच्या हस्ते शिक्षकांचा गौरव करण्यात येणार आहे. या सोहळ्याचे प्रायोजक महाराष्ट्राचे वस्त्रदालन द्वारकादास श्यामकुमार आणि रॅक्सन्स आर्ट ज्वेलर ग्रुप आहेत. राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झालेल्या शिक्षकांमध्ये उदय उर्फ बाळ पाटील माध्यमिक विद्यालय असळजचे मुख्याध्यापक अशोक ज्ञानू पाटील, असंडोली सांगशीचे केंद्रप्रमुख रघुनाथ उखाराम गांगुर्डे, अशोक बाळकू नाईक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तिसंगीचे पर्यवेक्षक दत्ताजीराव मोहिते पाटील, श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल ज्युनियर college इचलकरंजीचे सहाय्यक शिक्षक बाळासो बाबासो राईनाडे, श्री संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय शेणवडेचे सहाय्यक शिक्षक सरदार कृष्णात पाटील, परशुराम विद्यामंदिर माधव विद्यालयाच्या अध्यापिका सरिता सोमनाथ भोरे, श्रीमंत माईसाहेब बावडेकर प्राथमिक विद्यालय कोल्हापूरच्या सहाय्यक शिक्षिका Aparna Suhas Ghorpade, Shri R R Khadke academy संचलित Panhala valley English medium school व आई विद्यानिकेतन बोरपाडळेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य अविनाश खडके, श्रीमंत माईसाहेब बावडेकर प्राथमिक विद्यालय कोल्हापूरकरच्या सहाय्यक शिक्षिका पल्लवी प्रशांत वांद्रे, कुमार विद्यामंदिर केंद्रशाळा वाशीचे शिक्षक सुनील रामचंद्र कारंजकर, विद्यामंदिर नांदवळच्या शिक्षिका अलका सुनील कारंजकर आदींचा यामध्ये समावेश आहे. सन दोन हजार चोवीस या वर्षाच्या राज्य आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झालेल्या शिक्षकांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या पुरस्काराचे मोठ्या दिमाखात लवकरच वितरण केले जाणार आहे.